शुभ सकाळ, नमस्कार. माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये आणि आजचा दिवस आहे तो एलिफंट राईडचा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
मागे तुम्ही बघू शकता मस्तपैकी रायनो आहे आणि काझीरंगा फेमस आहे तो रायनोसाठी. काल तुम्ही बघितलं आपण जीप राईडला गेलो तेव्हा पण आपण भरपूर गेंडे बघितले आहेत आणि आज पण आपण बघणार आहोत.
भरपूर रायनो बघितले.
आता एलिफंट राईड थोडाच वेळ सुरू होईल आणि आता सकाळचे वाजले आहेत 5:45 आणि चांगलाच उजाडला आहे आणि आम्ही सकाळी सकाळी उठलो आणि इथे पोचलो आहे. आजूबाजूचा तुम्हाला ॲम्बियन्स दाखवतो. So Kaziranga one horn nation. Okay, so काझीरंगामधले जे पण गेंडे आहेत तुम्हाला माहिती आहे, त्यांना सगळ्यांना एकच हॉर्न आहे. आणि बघा अशी मस्तपैकी ॲम्पल पार्किंग आहे इथे. ओके, सो आमची पण गाडी इथे कुठेतरी पार्क केली असेल जॉनने. जॉन पण आला सकाळी सकाळी. हा एक इको शॉप आहे इकडे, तर तिकडे तुम्ही सोवेनियर वगैरे बाय करू शकता, कॅप वगैरे. आणि हा इथे एंट्री पास आहे, इश्युईंग काउंटर. आणि मला असं वाटतं एक 6 वाजता वगैरे इथे एलिफंट राईड येतील.
समोर एलिफंट्स आहेत.
यस, समोर एलिफंट आहेत. ओके, सो मग त्याची एलिफंट राईड आपल्याला करायची आहेत. आणि बघा मस्तपैकी काझीरंगा वर्ल्ड हेरिटेज साईट, मस्तपैकी national park and tiger reserve पण आहे. टायगर तर आपल्याला दिसला नाही कारण टायगर दिसणं थोडं डिफिकल्ट आहे. पण बघा इथे मस्तपैकी कार पार्किंग आहे आणि तिकडे मस्तपैकी चहा पण दिसते. तर या जरा चहा पिऊया. आणि बघा ना 6 वाजताच काय किती छान उजाडलं आहे आणि असं काहीसं वातावरण आहे. आणि सगळे हत्ती बघा तिकडे आता रेडी होतात तर एलिफंट राईड. आणि वातावरण बघा ना कसं एकदम छानच झालं आहे. हा एंट्री पॉईंट आहे. ओके, सो तिकडे ॲक्च्युली पास इश्यू होतात. सो हा बघा हा एक तिकीट पॉईंट आहे. तर आम्ही जिथून बुकिंग केलेलं ना काझीरंगा हॉलिडेज, तर त्यांनीच आम्हाला ते अरेंज करून दिलेलं आहे एलिफंट राईडचे पासेस. सो ते आता आम्ही पास तर घेतला आहे आणि 2 पीपल. आणि मला असं वाटतं इथून एलिफंट राईड स्टार्ट होते, तर इथे लाईन लावायची आहे. सो हा एंट्री पॉईंट आहे. सो बघा 5:30ची पण एक बॅच आहे. सो 5:30च्या बॅचचे जे हत्ती होते ना तर ते पुढे गेले, तर ते आता आतमध्ये गेले आहेत, तर ते आता येतील. आणि आता असंच गेटजवळच आम्ही अशी लाईन लावली आहे बघा. इथे प्रेरणाने पहिला नंबर लावला आहे. <laughs> तुमच्या मागे लाईन आहे. ओके,
ॲक्च्युली बरेच लोकांनी पुढचं जे बॅरियर आहे तर त्या लोकांना वाटलं की आतमध्ये एंट्री नाही आहे तशी.
हां हां
तर आम्ही आमच्या गाईडला विचारलं तर ते म्हणाले तुम्ही रिसीट घ्या आणि पुढे या.
हां,
मग आम्ही आलो तसे मग बाकी सगळे आले, अदरवाईज सगळे बाहेरच उभे होते.
सगळे आले आहेत आता. ओके, दादा एक एक करून लाईन लागते आहे. ओके, सो पुढे असण्याचे ॲडव्हान्टेज बघूया काय होत आहेत का, let's see. आणि नदी पण बघा ना, असतं असं तुम्ही बघितलं असेल टायगरची, थोडं थोडं सुंदरबनचाच फील येतो आहे. म्हणजे अशी नदी आणि नदीच्या आजूबाजूला असा तो वाघ दिसतो, पटेरी वाघ, तसंच काहीसा प्रकार आहे. So let's see. So बघा हत्ती आलेले आहेत आणि हत्तीची छोटी छोटी पिल्लं पण आहेत बघा. मला असं वाटतं त्याच्यावरती तर बसायचा कसा मोठा प्रश्न आहे, पण हे वाटतं ह्यांचे हत्ती आहेत जे गार्ड आहेत त्यांचे. सो बघा हत्ती, बघा हत्ती जवळून बघा. <laughs> क्यूट हत्ती. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. ए ए ए ए मेमकडे. ओके, बघा कसे पळाले, बघा कसे सगळे लाईन.
Direct attack.
हां, डायरेक्ट अटॅक. सो बघा, गेले आपले हत्ती फिरायला गेले. आता मला असं वाटतं हे एकदम लहान लहान आहेत. सो येस, Elephant Ride मस्त आहे. काय बोलते बरं ना? ॲटलिस्ट सकाळी सकाळी जर अशी हत्ती वगैरे मिळणार आणि ती छोटी छोटी हत्तींची पिल्लं.
पिल्लं.
ओके, मस्तच होते एकदम. सो बघा, तिकडे आमचं असं चेकिंग झालं, त्यांनी चेक केलं प्लॅस्टिक आहे की नाही. आणि बघा असं काहीसं वातावरण आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत पुढे हत्तींकडे. पहिला नंबर लावलेला आहे आता आम्ही. <laughs> आणि हा बघा कसं वातावरण आहे, छानपैकी एकदम असं शांत. आणि तिकडे बघा हत्ती आमची वाट बघतात. सही. अरे वा, प्रॉपर बसायला अरेंजमेंट आहे वाटतं, सिटिंग अरेंजमेंट. सो बघा, चालत चालत आपण निघालो आता हत्तीच्या जवळ. अशी वाळू आहे जरा आणि समोरच एक हत्ती दिसतोय बघा. आणि त्याच्यावरती मस्तपैकी रायनोचं चित्र काढलं आहे. तर बघूया आता कुठून चढायचं आहे. हा बहुतेक हा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती चढायचं आणि मग बसायचं, असा काहीसा प्रकार आहे. सो या मे बी हाच असेल आमचा हत्ती. सो बघा, हे हत्ती आलेले आहेत आणि प्रॉपरली बसता येतं, असं काय नाही. तुम्हाला असं प्रॉपरली बसता येतं, ग्रिपने काय प्रॉब्लेम नाही आहे. सो आता हा हत्ती वाटतं आराम करायला जाईल. हा बघा बघा, एक एक करून आता सगळे हत्ती येतात,
নিতু কানি না প্ৰাণৰ?
उतरवतात आणि चढू शकतात. म्हणजे म्हातारी माणसं पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. सो 5:15, 6:15 आणि 7:15 अशा तीनच बॅच आहेत हत्तींच्या. सो फायनली आम्ही आमच्या हत्तीवरती बसलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. <laughs> आणि एकदम कम्फर्टेबली बसता येतं. ओके, सो
हम लोग अंदर बैठे हैं, पीछे थोड़ा बाहर निकल के बैठना, आगे आगे की तरफ।
आगे.
हाँ, अब भी थोड़ा बैलेंस के लिए।
हां, सो बघा असं बॅलन्स झालेलं आहे. ओके, आणि आता आपण निघालेलो आहोत आपल्या एलिफंट राईडला. एक वेगळाच अनुभव आहे ना.
তাত লগাব। হ্যাঁ, আমার
सो बघा, हा सगळा आपला एलिफंट पॉईंट आहे.
सी
कांगसी कांगसी कांगसी, आमची कांगसी आहे, कांगसी.
कान सी।
ओके, बापरे, 32 वर्षाची आहे, मोठी आहे भरपूर. आणि आता आपला असा प्रवास चालू झाला आहे. काल आपण जीपमधून जेव्हा बघत होतो तर त्यावेळी तुम्ही बघितलं असेल की आपण लांबून लांबून बघत होतो. तर आता हत्तीचाही ॲडव्हान्टेज आहे की तुम्हाला आता जो गेंडा आहे तो एकदम जवळून बघायला मिळतो, एकदम आपल्या रस्त्याच्या बाजूला. जावा, तो कसा बघा पोझिशन चेंज करताय.
घाबरला.
भरला काय पोझिशन पण घेत असेल, अटॅक पण करायला आला. हॅलो रायनो, हॅलो. मस्त जेवतात.
नहीं, थोड़ा छोटा है और फीमेल है।
अच्छा, फिमेल आहे. ओके, सो ही मादी आहे आणि लहान आहे. तुमचा हत्ती ओरडला तर तो पळाला तिकडे, तो बघा.
ডুপ্লিকেট বনোৱা নাই, আই কাৰ্ড কাৰোবাৰ আহিছে বেলেগ কোনোবা তেনেকুৱা।
कांगसी ओरडली आणि तो पळाला. <laughs> कांगसी बघ काहीतरी गुरुगुरु ते याला.
চাবলৈ কিবা
कांगसी डेंजरस आहे. सो बघा, असं सगळा दलदलीचा प्रदेश आहे. असे हत्ती एका मागोमाग एक चालतात. इकडे एक वाईल्ड बफेलो पण आहे, थोडं फिरून आले आहेत ऑलरेडी, तर ते परत असं लाईनी लाईनीमध्ये सगळे हत्ती चालतात. आणि जे प्राणी तुम्हाला दिसले ते तुमचे. जसं आम्हाला सुरुवातीलाच एक गेंडा दिसला. असं चिखल आहे आणि चिखलामध्ये बघा मस्तपैकी फुलं उमलली आहेत, सगळं छान हिरवंगार. सो प्रेरणा, कसं वाटतंय?
मस्त,
<laughs>
एकदम हाईट वरून बघतोय सगळं.
येस. आणि आता बघा आपण एका जंगलामध्ये एंटर करतोय. सो आता जरा जंगल गंधाट झालं आहे. बघूया जंगलामध्ये आपल्याला काय दिसतंय. डिअर, सांबर, गेंडे आणि दिसलं तर क्वचित वाघ पण. सो असं आपण बऱ्याच रीलमध्ये बघतो हा प्रेरणा, की रीलमधून असा वाघ किंवा गेंडा एकदम बाहेर येतो, पण जीपच्या मागे लागतात ते, तसे हत्तीच्या अंगावरती येत नाहीत ते. कारण हत्ती पण कसा हत्ती आहे, तर तो आता बघितला आमच्या कानसीने कशी गुरगुरली, तर त्याच्यामुळे तो गेंडा पळून गेला लिटरली, कारण तो लहान होता, ते पण होतं. ओके, सो प्राण्या प्राण्यावरती डिपेंड आहे.
तिने आपल्याला प्रोटेक्ट केलं.
येस, ओके. सो आमच्याकडे स्ट्रॉंग प्रोटेक्टर आहे, टेन्शन नाही. आणि आता बघू शकता आपण पायवाट सोडून खाली उतरतोय. अच्छा, तो बघा तिकडे अजून एक आपल्याला गेंडा दिसलेला आहे. तो रायनो आणि हत्ती तसे एकत्र राहतात, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. तर आमचा हत्ती पण खाली उतरलेला आहे अशा वेगवेगळ्या रस्त्याने. हो, सो बघा असं काहीसं जंगल आणि जंगलातून आता आपण बाहेर पडतोय. हे आहेत हत्ती, हत्तीवरून तिकडे लांबवर रायनो दिसतोय आणि तिकडे जे हत्ती आहेत, येस येस, तर ते आता मस्त फिरतायत, खातायत.
ते आपलेच आपल्या समोरून गेलेले होते.
सो गेंडे आम्ही बरेच बघतोय चिक्कर. आणि बघा ना, मस्त सूर्य उगवलाय, छान वातावरण आहे बघा एकदम. आणि आपण चाललो तसे. सो बघा आता पुढे अजून दोन गेंडे आहेत आणि ना याच्यामध्ये तर तुमचा हत्ती जर पुढे असेल ना तर तुम्हाला थोडा ॲडव्हान्टेज आहे याच्यामध्ये, कारण कसं आहे की पुढच्या हत्तींना सगळं दिसत राहतं आणि कधी कधी हत्तींना बघून ना गेंडे घाबरतात पण आणि मध्ये पळून जातात. जसं आता खासीने आवाज काढला तर तिथे गेंडे पळून गेले, तर मागच्यांना ते दिसलं नाही. आता तो बघा तिकडे एक गेंडा आहे तर तो लांबवर आहे. आता इथे ना अजून दोन गेंडे आहेत आणि चांगलेच भले मोठे दिसतात. हे बघा काही आता काही एकदा हत्ती बघा तिकडून आले. बघा दोन हत्ती, बघा दोन गेंडे. आता आपण आलो पुढे आणि कसे खातायत बघा. सो प्रेरणा, हे मेल आहेत की फिमेल आहेत? हां,
मेल फिमेल आहे.
एक मेल है, एक फीमेल है।
सो एक मेल आणि एक फिमेल. आणि बघा सकाळ सकाळचं वातावरण, मस्तपैकी सूर्यास्ताचा धुका, दूरवर पसरलेले डोंगर आणि असं एक गवताचं मैदान आणि त्याच्यावरती असे हे हत्ती वेगवेगळे.
सगळेजण बघा कसे. सो बघा बघा बघा, हत्तीच हत्ती आणि तिकडे रायनो. सो आता आम्हाला एवढे गेंडे दिसलेत ना की आम्हाला असं वाटतं नॉर्मल झालेत गेंडे आम्हाला. आणि एवढं जवळून आमच्या हत्ती चाललाय, फोटो घेतात ते. सो मागे आमच्या एक डिअर पण आहे. ओके, सो तिकडे मोठं आहे एकदम, सांबार सांबार. <laughs> आणि आता परत एकदा आम्ही असं बघा सगळं असं गवताचं सगळं फिरून झाल्यावरती परत एकदा आता मेन रोडला लागणार आहात रस्त्याला. काही जण तिकडे पण चाललात, आम्ही इकडून चाललोत.
হেৰি পাকা এইকেইটা গোটেই ৰাতি বহি থাকে জানো?
ते रायनोला बघायला चालले.
हां, रायनोला बघायला चाललं. ते मागचे आहेत ज्यांना जास्त रायनो दिसले नाही ते आता
কোনেনো চাব আহি?
ते ते तिकडे बघायला चालले.
त्या रायनोला बघायला चाललंय. आता आमचं तर रायनो बघून बघून पोट भरलं आहे आता <laughs> असं म्हणू शकतो आम्ही.
ওপৰত আকৌ বতাহটো বেছি লাগে না।
काल पण बरेच बघितले.
खूप फोटोज रायनोचे झाले.
হেৰি এনেকে বহি থাকে ন
हां, आणि आता पण बघितले. आता तिकडे पण पुढे पण आहेत रायनोज.
গাড়ী নহয়। ৰাতিপুৱা টাইমটোত,
येस, ते दिसतीलच आता आपल्याला,
मोस्टली पाण्याच्या
ৰাতিপুৱা অলপ হয় মানে, ৰাতিপুৱা
जवळपासच
जवळच असतात.
অফিচৰ গাড়ী আহি থাকে না ৰাত।
असतात सगळे. येस, सो एक मस्त मॉर्निंग राईड म्हणू शकता तुम्ही, पण ही हत्तीच्या वरची राईड आहे आणि एकदम प्लेझंट वातावरण आहे.
পেট্ৰলিং গোটেই এৰিয়াটো কভাৰ কৰে।
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही येताय ना तर
तेव्हा तिकडे भरपूर रायनो आहेत समोर.
হ'ব, এইটো গোটেইটো ধৰক এইটো আমাৰ
तुम्हाला एकदम छानच वाटेल. बघा तिकडे एकदम असं डीप जंगल आहे.
मेल फीमेल और बच्चा। अच्छा।
हां, कळलं ना, फॅमिली फॅमिली फिरतात ते.
तीन एक साथ रहेगा। और सांबर जो समडियर बड़ा वाला वो है 1140।
कळलं ना, वा सगळे हत्ती वेगवेगळ्या रस्त्याने येतात. आणि बघा ते जे हत्ती आहेत तो बघा ना, तो गेंडा बघा, त्याला असं वाटतंय सराउंड केलं आहे हत्तीने, त्यामुळे तो एकदम डिफेन्सवरती आला आहे.
ये।
त्याच्या तिन्ही बाजून तीन हत्ती उभे आहेत आणि आता या हत्तीने इथून शॉर्टकट मारला, आता हे इथूनच आले.
त्याच्या समोरच तीन जण जाऊन उभे राहिले.
<laughs> असं वाटतं बघा ना की पूर्ण त्याला घेरलं आहे, शत्रू पक्षाला कसं घेरतात. तो पण थोडा कॉन्शियस होतो, गेंडा हत्तीना घाबरतो थोडाफार. आणि बघा जसं तुम्हाला म्हटलं इकडे पण असा दलदलीचा प्रदेश आहे आणि तिकडे पण असा दलदलीचा प्रदेश आहे आणि त्याच्यामधून असा रस्ता बनवलेला आहे. तर तिकडे पण आता दोन गेंडे दिसत आहेत आणि इथं चांगलेच मजबूत आहेत. सो जर तुम्ही काझीरंगाला येताय ना तर तुम्हाला गेंडे तर भरपूर दिसतात, त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि मेजरली काझीरंगाला गेंडे बघण्यासाठीच येतात. एक शिंगे गेंडा जे काझीरंगाचा फेमस आहे त्याच्यासाठी. सो प्रेरणा, तुला जास्त जीप राईड आवडली की Elephant Ride?
मी खरं तर हां.
दोन्ही. हां
दोन्हीचा एक्सपिरियन्स युनिक आहे आपापल्या परीने.
हां हां,
जीप राईडमधून पण तुम्हाला जंगलच्या एकदम तुम्ही असं जवळून जाता.
जवळून जाता वगैरे आणि खूप जास्त फिरवतात जीप राईडमध्ये, कारण ती 2 तासाची असते.
हां, 2 तास
ओके, आणि तो तुम्हाला एकदम इंटिरियरमध्ये फिरता, म्हणजे तुम्हाला जंगल पण बघता येतं ॲक्च्युली.
आणि बघता येतं आणि सगळेच दिसतात त्याच्यात. सुवर दिसतात, हत्ती असतात, त्याच्यानंतर म्हणजे आपले गेंडे दिसतात, बरेच असे डिअर दिसतात, सांबार दिसतात, बफेलो दिसतात.
हां हां, बफेलो वगैरे. सो ते याच्यामध्ये पण दिसतात, पण ही राईड छोटी आहे.
हां,
ओके, एक कॉम्पॅक्ट अशी राईड आहे, कारण ऑब्व्हियसली हां ह्याचा एक्सपिरियन्स वेगळा आहे.
पण हे एकदम हाईटवरून आहे, सो याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे.
ओके, आणि जसं मला म्हटलं बघा ना असं.
म्हणजे समोरची अशी डोंगर रांग पण छान दिसते.
येस येस येस,
दिसते.
असं काही वाटतं कशाला जाईल तुम्हाला. हे बघा, वाईल्ड बफेलो आहे काय तिकडेच बसला तो.
बैठा हुआ इधर बैठा हुआ है, वो देखिए उसका हॉर्न दिखाते हैं।
हाँ, येस, दिखता.
बघा ना, मस्त सूर्याचं रिफ्लेक्शन पडलंय पाण्यामध्ये. गेंडे महाशय परत एकदा बघून घ्या. सो बघा, हा एक गेंड्याचं जे लाईफ टाईम आहे ना ते 80 वर्षाचा आहे आणि हत्तीचं 120 वर्षाचा.
सही.
सो गेंडा ऑलमोस्ट माणसाच्या एवढाच जगतो.
और टाइगर 150 तक सबसे ज़्यादा जो टॉर्टोइस है ना, <laughs> टॉर्टोइस क्या उसका ज़्यादा है, उसका 200 तक बिका है।
वो तो. आणि इकडे ना बरेचसे कॅम्प आहेत ॲक्च्युली, ते सांगत होते. टोटल कितना कॅम्प आहे?
150 तो अभी ज़्यादा हो गया, 2-3।
हां, जवळजवळ एक 150 कॅम्प आहे तिकडे आणि त्या 150 कॅम्पमध्ये ना वेगवेगळे फॉरेस्ट ऑफिसर राहतात आणि त्यानंतर मग ते एकाच वेळी काउंटिंगला सुरुवात करतात आणि तशा प्रकारे त्यांची काउंटिंग चालते. बऱ्यापैकी प्रेझेन्स आहे. ओके, इकडे फॉरेस्ट गार्डचा, त्यामुळे तसं पोचिंग वगैरे एवढं होऊ शकत नाही. आणि आताच कळलं की ना ॲक्च्युली हत्तीणी असतात ना, हत्तीणी, तर त्यांना दात नसतात, म्हणजे असतात पण ते छोटे छोटे असतात. आणि हत्ती असतात, ओके, मेल, तर त्याच्यापैकी काही जणांना दात असतात मोठमोठे, जे आपण बघतो ना, सगळ्याच हत्तींना पण दात नसतात.
हत्ती दंत.
हस्तीदंत आपण आणि हस्तीदंत असणाऱ्या ते जे असतात ना हत्ती, त्यांना दातोल म्हणतात, दातोल इकडे. सो यस, आमची ट्रीप आता ऑलमोस्ट एंड व्हायला येते. येस, जवळ आलो आहोत आम्ही आता. सो बघा, इथे हत्तींना मस्तपैकी तुम्ही आपला ऊस पण देतात तिकडे छानपैकी आणि केळी पण. आता वेळ झाली उतरायची. केळी आणि गन्ना भरवायचं काम चालू आहे. असं बघा, असं खायला देतात. सो आता प्रेरणा देते आहे आमच्या काशीला केळी. हा दे. <laughs> मजा आली, मजा आली, मजा आली. <laughs> काशीने खाल्ली. So thanks to Kashi. So आम्ही दोन केळी, म्हणजे त्यांनी पण दिली, आमच्याबरोबर जे होते त्यांनी, आणि आम्ही पण दिली काशीला केळी. ताकद बघा, ताकद, ताकद बघा फक्त नुसती. मस्त खाऊन टाकलं तिने मस्त असं करकचून. ही काशी होती आमची. मजा आली याला खायला द्यायला. सो एक वेगळा एक्सपिरियन्स काशीबरोबर, thanks to Kashi आणि त्यांचे माऊथ. ओके, तर त्याच्यामुळे आपल्याला हा एक्सपिरियन्स घेता आला आणि तुम्हाला पण हा घेता आला. सो प्रेरणा, मस्तच होता ना?
खूप छान.
या, सो काझीरंगाला आला तर Elephant Ride पण नक्कीच करा, जसं तुम्ही जीप राईड करता तसं.
नक्की करा.
आणि आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. हे बघा कशी करकचून खाते एकदम. <laughs> भेटूया.